नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा आपलं आंदोलन यशस्वी झालेलं आहे. हैदराबाद गॅजेट जे आहे ते लागू केलेलं आहे. सगळ्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. सातारा गॅजेटला 2 महिन्याची त्यांना टायमिंग दिलेली आहे, तरी बाकी या सर्व मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. तर मी आपल्या इथं हनुमान बजरंगबली मारुतीरायाचं मंदिर आहे 350 वर्षाचं शेतामध्ये, त्यांना मी फुलं वाहतो जरा पाया पडून. जय बजरंगबली हनुमान की जय. जय श्रीराम. एक मराठा लाख मराठा. आपले आंदोलन यशस्वी झाल्याबद्दल सगळ्या मराठा समाजाला माझा साष्टांग दंडवत आणि नमस्कार. यशस्वी काम झालेलं आहे आपल्या पाटलांचं. धन्यवाद.